नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण अशा एका व्यक्तीचा प्रवास ऐकणार आहोत जे योगायोगाने सत्संगात पोहोचले आणि त्यांचे संपूर्ण जीवन बदलून गेले. कोल्हापूर जिल्ह्यातील गांधीनगर तालुका करवीर येथील प्रभाकर विष्णू टोमके हे व्यवसायाने रिक्षाचालक. एकेकाळी ते साईबाबा, गणपती आणि इतर देवी देवतांची निष्ठेने भक्ती करत होते. मंदिरात जाऊन पूजा अर्चा करणे, गुरुवारी नारळ फोडणे, धार्मिक ग्रंथांचे वाचन करणे हे सर्व त्यांच्या भक्तीचा एक भाग होते. पण तरीही त्यांच्या मनाला समाधान मिळत नव्हते. पण दोन हजार चार मध्ये योगायोगाने त्यांच्या रिक्षात काही प्रवासी आले आणि त्यांनी सांगितलं, सासने ग्राउंडवर एक महाराज आले, तिथे सोडा. त्यांनी तेथे पोहोचवलं आणि कुतूहलाने संत रामपालजी महाराज यांचा सत्संग ऐकण्यासाठी थांबले. तेव्हा पहिल्यांदाच त्यांना समजलं की ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यावरही कोणीतरी श्रेष्ठ आहे. संपूर्ण शास्त्र प्रमाणांसहित त्यांना तत्वज्ञान कळू लागलं. त्या क्षणी त्यांनी गुरुदीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आणि संत रामपालजी महाराज यांचे शिष्यत्व स्वीकारले. गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या आयुष्यातील सर्व नकारात्मक गोष्टी दूर झाल्या. त्यांच्या कुटुंबाने अनेक चमत्कारिक अनुभव घेतले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना खऱ्या भक्तीचा मार्ग मिळाला. त्यांच्या जीवनातील हा अद्भुत प्रवास कसा घडला, कोणत्या संकटांमधून ते बाहेर आले, चला ऐकूया प्रभाकर विष्णू टोमके यांच्या शब्दात त्यांचा हा विलक्षण प्रवास.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव प्रभाकर विष्णू टोमके.
आपण कुठून आलात?
मी मुक्काम पोस्ट गांधीनगर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र इथून आलेलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी रिक्षा चालवतो आहे, पॅसेंजर रिक्षा चालवतो आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी दोन हजार चारला संत रामपाल महाराजांची गुरुदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
मी पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या केंद्रावर जाऊन भक्ती करत होतो. साईबाबांची भक्ती करत होतो, गणपतीची भक्ती करत होतो. साईबाबांची भक्ती कट्टरपणाने करत होतो. कुठल्या गावी जाईल तिथं जाऊन तिथं मंदिर असेल त्या मंदिरात गुरुवारी नारळ फोडत होतो. आणि मला वाचनाचे आवड आहे, मी वाचनसुद्धा करत होतो. जिथे जे काय भेटेल, कुठं कार्यक्रम असेल तर तिथे मी जाऊन त्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करत होतो. स्वामी विवेकानंद यांचंसुद्धा मी साहित्य वाचलेलं आहे.
संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
तो एक मोठा प्रसंग आहे. मी रिक्षा चालवत असताना गा कोल्हापूर ते गांधीनगर एक सहा सात किलोमीटरचं अंतर आहे आणि मी रिक्षा स्टॉपवर गाडी लावलेली असताना माझ्या गाडीमध्ये काही पॅसेंजर आले आणि ते म्हणाले, सासनी ग्राउंडला घ्या, तिथे एक महाराज आलेले आहेत, तिथं आपल्याला जायचं आहे. मग मी त्या पॅसेंजरला सोडलो आणि मी म्हण तिथं बघितलं तर तिथं संत रामपालजी महाराजांचा सत्संग सुरू होता.
मी सत्संगमध्ये आज जाऊन बसलो तर संत रामपालजी महाराज अनेक ग्रंथ उलगडून दाखवत होते आणि ते मी सत्संग ऐकला. सत्संग झाल्यानंतर स्पीकरवरून असा आवाज देण्यात आला की ज्या भक्तांना सत नामदीक्षा घ्यायची आहे त्यांनी काय करायचं आहे, पुढे येऊन बसायचं आहे. मग मी पुढे येऊन बसलो आणि प्रथम नामदीक्षा संत रामपालजी महाराजांच्या कडून घेतली.
तुम्ही सांगतात की संत रामपालजी महाराज दोन हजार चारमध्ये कोल्हापूरमध्ये आले होते आणि त्यांचे जे काही अनुयायी आहे ते आपल्या रिक्षामध्ये बसले आणि आपल्याला आग्रह धरला. ज्या संत रामपालजी महाराजांच्या सत्संग चालू होतं त्या ठिकाणी तुम्हाला सोडण्यास त्यांनी प्रार्थना केली आणि म्हणून आपण त्यांच्या बरोबर तिथे गेलात. पण मला विचारायचं की आपल्याला असं काय प्रेरणा झाली की आपण तिथे जाऊन संत रामपालजी महाराजांचा सत्संग ऐकला, त्याचप्रमाणे सत्संग ऐकल्यानंतर आपण त्यांच्याकडनं गुरुदीक्षासुद्धा घेतली, तर हे असं कसं काय?
तो विषय असा आहे की संत रामपालजी महाराजांनी जे ग्रंथ उलगडून दाखवलेले आहेत, जे ग्रंथातले प्रमाण दिलेले आहेत, भगवद्गीते दाखवलेले आहे, बायबल दाखवलेलं आहे, कुराण दाखवलेलं आहे आणि सर्व ग्रंथ दाखवलेले आहेत, ज्या प्रमाणसहित श्लोकसहित दाखवलेलं आहे की ब्रह्मा विष्णू महेश यांना आई वडील आहेत. आणि ते आजपर्यंत आम्हाला माहीत नव्हतं. मी ब्रह्मा विष्णू महेशांना अजरामर समजत होतो, मी त्यांचीच पूजा करत होतो, पण त्यांनाही आई वडील आहेत, मग ते कुणाची पूजा करतात हे मला माहीत नाही. पण त्याचं उलगडून दाखवलं की ह्यांच्यावर ओम तत् सत हे तीन ईश्वर आहेत, सत हे पूर्ण परमात्मा आहेत आणि जे पूर्ण परमात्मा आहेत त्यांची विधिवत भक्ती संत रामपालजी महाराज देत आहेत. आणि ब्रह्मा विष्णू महेश यांचे आई वडील हे मला त्याच दिवशी कळालं की यांना जे काळ भगवान आहे त्यांना मनुष्यात्मा खाण्याचा शाप आहे, हे पण मी पहिल्यांदा ऐकलं की मग भक्ती कुणाची करायची. तर संत रामपालजी महाराजांनी सांगितलं की विधिवत अध्याय नंबर चार श्लोक नंबर चौतीसमध्ये सांगितलं की तत्वदर्शी संताचा अर्जुन तू शोध घे. आणि तो तत्वदर्शी संत पंधराव्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे उलट्या वृक्षाचं जे आहे पहिला पहिला श्लोक आणि पहिला श्लोक ते चौथा श्लोकपर्यंत सांगितलं की उलट्या वृक्षाची विभिन्न अंगाची माहिती सांगणारा जो तत्वदर्शी संत आहे तोच पूर्णपणे सद्भक्ती देणार आहे. आणि संत रामपालजी महाराज हे सर्व शास्त्राच्या आधारे सद्भक्ती देत आहेत हे मला त्या दिवशी कळालं. मी प्रथम नाम उपदेश त्या दिवशी घेतला.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला कळालं आणि त्यांच्या सत्संगात जाऊन, त्यांच्या प्रवचनात जाऊन आपल्याला सृष्टीची रचना कळाली, परमेश्वर कोण आहे, देवी देवतांची स्थिती काय आहे याचं ज्ञान आपल्याला अवगत झालं, म्हणून आपण त्यांच्याकडनं गुरुदीक्षा घेतली आणि दोन हजार चार साली आपण संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेतलेला आहे आणि आज दोन हजार चोवीस चालू आहे. जवळजवळ वीस वर्ष आज आपण संत रामपालजी महाराजांची भक्तिविधी करत आहात, त्यांचे अनुयायी आपण आहात. तर ह्या वीस वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या भक्तिविधीमुळे काय काय अनुभव आलेत?
नामदीक्षा घेतल्यानंतर माझं संपूर्ण जीवन बदलून गेलेलं आहे. कारण नामदीक्षा घ्यायच्या अगोदर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये एक कबीर साहेबांची वाणी वाचलेली आणि ती वाणीमुळं माझं मांसाहार बंद झाला. ती वाणी अशी होती की मांस मांस सब एक है, मुर्गी हिरनी गाय, और जो नर इसको खाता है वो नर नरक जाय. ह्या वाणीमुळं तो मांसाहार त्यावेळी बंद झाला आणि नामदीक्षा घेतल्यानंतर सद्भक्ती मिळाली आणि परमात्म्याच्या नियमानं भक्ती करायला लागलो मी. पहिला अनुभव माझा असा आहे की मला तीन मुली आहेत.
आणि त्यानंतर म मुलाची अपेक्षा करणं काही काही अशा गोष्टी होत्या की ते करू शकत नव्हतो आपण. तर आम्ही बरवाला आश्रमला गेलो आणि गुरुजींना प्रार्थना केली. गुरुजी भगतमतीने प्रार्थना केली की गुरुजी आम्हाला मुलीच आहेत आणि मुलगाची अपेक्षा आहे. त्यानंतर गुरुजींनी भगतमतींना सांगितलं की बेटी तुमको लडका हो जाएगा. त्यानंतर काही दिवसांनी एक दोन तीन महिने गेल्यानंतर गुरुजींच्या आदेशाप्रमाणे तशीच झालं आणि आम्ही दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्यानंतर सगळे चेकअप वगैरे झालं तर ते ते डॉक्टरने सांगितलं की दोन मुलं आहेत. ठीक आहे, आम्ही दोन मुलांची ट्रीटमेंट सगळं व्यवस्थित सुरू केलं आणि काही दिवसानंतर असा चमत्कार झाला की त्यातला एक मुलगा जो आहे तो त्यांना तो दिसायचा बंद झाला. मग त्या दिवशी आम्ही दिवसभर दवाखान्यात थांबलो. भगतमतींना सांगितलं असंच झाले, ते कागदपत्र पण आमच्याकडे तशीच होती, दोन मुलांची होती. तर त्यानंतर अशी अवस्था होती की जो मुलगा आहे तो तर व्यवस्थित पाहिजे आणि बाळाच्या आईला पण काही नाही त्रास झाला पाहिजे, म्हणजे दोन पण व्यवस्थित पाहिजे. तर परमात्मा संत रामपालजी महाराजांच्या कृपेनं तो जो मुलगा आहे तो आता म्हणजे व्यवस्थित झालेला आहे, तो आज व्यवस्थित आहे आणि त्या म्हणजे आई पण व्यवस्थित आहे आणि आज तो मुलगा चौथीला आहे, चांगल्या स्थितीत आहे. त्यानंतरचा एक असा लाभ आहे आमच्या घरामध्ये, कारण म्हणजे योग नसताना मला घर बांधण्याची वेळ आली परमा गुरुजींच्या कृपेने. आणि आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो त्यावेळी आमच्या घरातले सगळे गोठ्यात तिकडे गेले होते आणि घरात आमच्या सिलेंडर वगैरे गॅस चालू होतं, तर गॅस पेटला होता. एक रेग्यु रेग्युलेटर एक कमीत कमी एक फूटभर तरी जाळ होता आणि आमच्या घरात कुणी होतं. मग ती दोन नंबरची मुलगी माझ्याकडे पळत आली आणि म्हटली घ घरात गॅस पेटलेला आहे. तर एवढ्या परिस्थितीत जाऊन आम्ही तो म्हणजे गुरु संत रामपालजी महाराजांच्या कृपेने तो स्फोट वगैरे काय झाला नाही, पूर्णपणे तो गॅस शांत झाला, हा म्हणजे स्फोट झाला नाही. आणि एक मला असा अनुभव सांगायचा आहे की भगतमती एकदा जेवण करत असताना कुकरचा जो टोपण आहे तो जोरात वर उडला, इतका जोरात वर उडला की ते शिलापला जाऊन शिला पूर्ण खाली आदळला. तर त्यावेळी भगतमतींना काही त्रास झाला नाही, जवळच होत्या, किमान पाणी उडलं असतं किंवा परत ते टोपण त्याच्या अंगावर उडलं असतं तरी पण त्यांना भरपूर त्रास, पण तसं काही झालं नाही. अजून एक असा एक अनुभव आहे की माझी मुलगी जी आहे ती मुलगी जन्मताच दृष्टी दोष आहे त्याला काही, आणि तिच्याबद्दल मला फार काळजी वाटायची की हिचं काय होते कसं होते. तर प सद्गुरू रामपालजी महाराजांच्या कृपेने ती कोल्हापुरामध्ये त्या मुलीनं बी फार्मा केलं आणि एक परीक्षा दिली आणि त्या परीक्षेत पास झाल्यानंतर पंजाबमध्ये आज ती मुलगी चंदीगड येथे नायपर कॉलेज आहे तिथं ती दोन वर्षाचा एम फार्मा कोर्स करत आहे. आता आपण विचार करू शकताय की मायनस चौदा नंबर असताना किंवा दृष्टीदोष असताना अभ्यास करणं किती अवघड आहे आणि हा क्षेत्र असं मेडिकलचं क्षेत्र आहे, तर ह्याला सगळं म्हणजे गुरुकृपा आहे. संत रामपालजी महाराजांच्या कृपेने गुरुकृपेनं आज ती शिकत आहे आणि तिला ते अभ्यास तिच्याकडून होत आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झाले. माझा प्रश्न असा आहे की हे सगळे जे काही आपल्याला सांसारिक जे काही अनुभव आलेले आहेत, या सगळ्या अनुभवाला किंवा या लाभाला केवळ संत रामपालजी महाराज हेच एक कारणीभूत आहेत किंवा त्यांच्यामुळेच हे लाभ होतात, हे कसं काय होऊ शकतं?
त्याचं असं आहे की संत रामपालजी महाराज जे भक्ती देत आहेत ती पूर्ण शास्त्रानुसार भक्ती आहे. पाचवा जो वेद त्यांनी सांगितलेला आहे तो भक तो वेद पूर्ण शास्त्रानुसार भक्ती आहे. प्रथम नाम आहे, प्रथम नाम घेतल्यानंतर सतनाम आहे, सतनाम घेतल्यानंतर सारनाम आहे आणि ह्या पूर्ण कोर्स आहे. हा कोर्स अद्वितीय आहे, पृथ्वीवर हे ज्ञान कुठेही नाही. आणि हे घेतल्यानंतर आपला जो जन्ममरणाचा जो रोग आहे, जो काळाच्या आपण जाळ्यात अडकलो आहोत, जे पापाचा आपल्या खात्यावर संचिताचा प्रारब्धाचा जे काय डोंगर साचलेला आहे, त्या नामस्मरणाच्या माध्यमातनं ते आपलं सुख आपल्याला मिळणार आहे. आणि ही एकमेव भक्ती आहे पृथ्वीवर आणि संत रामपालजी महाराजांच्या साधनेमुळेच हे शक्य आहे. बाकी कुठेही कुठल्याही एकवीस ब्रह्मांडात अशी भक्ती नाही आहे की कुठला ऑप्शन नाही आहे त्यासाठी. पूर्णपणे शंभर टक्के मी छाती वाटून सांगतो की संत रामपालजी महाराजांच्या साधनेमुळेच ही सुख लाभत आहेत आम्हाला, दुसरा काही विषय नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा जो मार्ग आहे हा निर्मळ आहे आणि शास्त्रोक्त आहे. त्या शास्त्रोक्त भक्तीमुळे साधकाला लाभ होतात. तर मला हे विचारायचं आहे की आपण आपल्या ह्या लाभातनं जो काही जनसमुदाय आहे, जो श्रद्धाळू वर्ग आज आपल्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून जो आपल्या मुलाखतीचा कार्यक्रम बघत आहेत, त्या दर्शकांना, त्याचप्रमाणे जे आपले मित्रपरिवार आहेत आणि आपले नातलग आहे, आप्तेष्ट आहे, या सर्वांना आपण आपल्या लाभातून, आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
संत रामपालजी महाराज जे शास्त्रानुसार भक्ती सांगतायत हा पाचवा वेद आहे, सूक्ष्म वेद आहे. हा वेद ह्याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये संत जनाबाईंनी ही साधना केली होती आणि नामदेवांनी पण ही साधना केली होती, नानक साहेबांनी ही साधना केली होती आणि एकमेव साधना आहे ही. ही शास्त्रानुकूल साधना, ह्याला पर्याय दुसरा काही नाही आणि ह्याला प्रमाण आहेत. धर्मदासांनी पण ही साधना केली होती, गुरु नानक साहेबांनी ही साधना केली होती, मलुकदासांनी ही साधना केली होती आणि ह्या शास साधनेच्या आधारेच आपण सतलोकला जाऊ शकतोय. आपण सतलोकला जाणं हा पर्याय आहे. आपण इथं भ जीव या ब काळाच्या लोकांमध्ये भौतिक सुखासाठी आपण इथं आलेलो नाही आहे. आपण ज्या ठिकाणाहून आलो त्या ठिकाणी परत जाणे हा आपला सुखाचा मार्ग आहे. आपण काळाच्या लोकांमध्ये आल्यानंतर जन्ममृत्यू नावाचा जो रोग लागलेला आहे त्या रोगातून मुक्त होण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. हे नाम हे एकमेव कारण आहे की नामाच्या माध्यमातूनच आपलं काळाच्या लोकात जे आपलं ऋण आहे आपल्या अंगावर ते कमी होणार आहे. नाहीतर आपल्याला काळ म्हणजे ब्रह्मलोक म्हणजे काळ भगवान जो शरपुरुष आहे, ज्याला आपण शरपुरुष म्हणतो, ते आपल्याला आपलीच कमाई खाऊन आपल्याला चौऱ्याऐंशी लक्षमध्ये फिरवणार आहे. त्यामुळं माझ्या सर्व बांधवांना मी एकच विनंती करू इच्छितो की जेवढा म्हणून तुम्हाला वेळ लवकर मिळेल की ज्ञानगंगा पुस्तक आणि जगण्याचा मार्ग पुस्तक आपल्याला भरपूर चॅनलवर मिळते, आपल्या यूट्यूबला बघू शकताय, ते तुम्ही घ्या, वाचा आणि आपल्या जीवनात कसलंही दुःख असू दे त्यामध्ये तुम्हाला त्यात आधार मिळणार आहे आणि तुम्हाला त्यात सुख मिळणार आहे. सर्वांना प्रार्थना करतो की संत रामपालजी महाराज ज्ञान समजून घ्या आणि गुरुदीक्षा घेऊन आपल्या जीवनाचे कल्याण करा.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा मार्ग हा मोक्षाचा मार्ग आहे, मोक्ष प्रदान करणारा मार्ग आहे आणि समाजाने एकदा तरी त्यांचं ज्ञान समजून घ्यायला पाहिजे. त्याचे जे पुस्तकं आहेत अ, ज्ञानगंगा, जगण्याचा मार्ग, त्याचप्रमाणे बरेच टी व्ही चॅनलवर त्यांचे सत्संग येतात, ते सत्संग बघायला हवे. त्याचप्रमाणे अ, सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर जसे यूट्यूब आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, अ, ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आज अ, उपलब्ध आहे. तेथूनसुद्धा संत रामपालजी महाराजांची माहिती मिळू शकते. त्यांचं ज्ञान घेऊन जर श्रद्धाळू आज त्यांच्याशी जोडू पाहू इच्छित असेल, त्यांच्याकडनं गुरुमंत्र जर त्यांना श्रद्धाळूला हवी असेल, तर तो संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
जर एखाद्या व्यक्तीला नामदान घ्यायचं आहे, ना शास्त्र समजून घ्यायचं आहे किंवा पुस्तक पाहिजे असेल तर संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनेलवर सत्संग सुरू आहेत. तर त्या सत्संगामधून तुम्ही स्क्रीनवर काही नंबर येतात, त्या नंबरवरून तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या जिल्ह्यातील जे जवळचं केंद्र आहे त्यामध्ये जाऊन तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता.
अ, सर, या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
नामदीक्षा घे घेत म्हणजे घेतल्यानंतर कुठल्याही प्रकारचं त्याला पैसे वगैरे द्यावं लागत नाहीत. पूर्णपणे हा मु मुफ्त आहे आणि त्याबरोबर नामदीक्षेबरोबर जे काही फोटो किंवा काही दिले जाते ते सर्व मुफ्त आहे. कुठल्याही त्याला कॉस्ट वगैरे लागत नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.